मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृतीचे स्वरूप याविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, एखाद्या वेळेस विचार न करता बोलल्यास लगेच त्याचे परीक्षण करून आपण व्यवस्थितपणे न बोलल्याचे स्वतःला सुचवितो. अशी प्रत्येक कृती जगात आपल्याला चुकल्यासारखे वाटते वा असामान्यता वाटते, तसे वर्तन भविष्यात न होऊ देण्याची दक्षता आपण घेत असतो. यावरून आपल्या लक्षात आले असेल की आपल्यातच आपल्याला जेव्हा विचित्रपणा वाटायला लागतो अशा वेळेस चुकलेच अशा आपण घोषित करीत असतो. असे विचित्र वर्तन शारीरिक दोष की मानसिक दोषाचे कारण ठरते याचा विचारही करणे हे श्रेयस्कर ठरते. या वर्तनाला व्यक्तीची मानसिक स्थिती बरोबर नसल्याबाबतची पावती मिळते. कारण व्यक्तीला शारीरिक आजार असल्यास त्याची शारीरिक स्थिती कमजोर होऊन शारीरिक क्षीणता झालेली लक्षात येते. परंतु मानसिक स्थिती ही बरोबर नसल्यास त्याची स्पष्टता एकंदरीत व्यक्तीच्या व्यवहारातून उदयास येते. अशा वर्तनाला असामान्य वर्तन म्हणायचे की मनोविकृत वर्तन म्हणायचे याचाही विचार या ठिकाणी होणे इष्ट ठरते. असामान्यतेचे दोन व्यक्तिप्रकार आपल्या सभोवताल असलेले दिसून येतात. एक, असामान्यतेचे टोक म्हणजे जिथे फार उच्चतम स्तरापर्यंत पोहोचलेले व्यक्तिमत्व होय, म्हणजे सामान्य व्यक्तीपेक्षा प्रयत्नपूर्वक प्रगतीपथावर गेलेले व्यक्ती असे त्यांच्याबाबत म्हणता येईल. नावलौकिक मिळवलेल्या लोकांचा समावेश अशा असामान्य स्तरात होतो. तसेच दुसऱ्या टोकाला सामान्य व्यक्तीपेक्षा निम्न स्तराचे कार्य, वर्तन, व्यवहार ज्या व्यक्तीकडून घडून येतो अशा व्यक्तीला असामान्य म्हटले जाते. अशा व्यक्तीसुद्धा वर्तनातूनच ओळखू येतात. या व्यक्तीत वर्तनाचा स्तर सामान्य व्यक्ती एवढा विकसित झालेला नसतो किंवा सामान्य स्तरावरून त्यांचे वर्तन कमी पातळीकडे झुकलेले आपल्याला लक्षात येईल. म्हणजेच नुसते एकट्यात वार्तालाप करणाऱ्या व्यक्ती, विवस्त्र अवस्थेत फिरणाऱ्या व्यक्ती, सतत हसणाऱ्या व्यक्ती, निराशमय व्यक्ती इत्यादी व्यक्ती या असामान्यतेच्या दुसऱ्या टोकाला असलेल्या दिसून येतात. मित्रांनो, असे असामान्यतेचे दुसरे टोक हे मनोविकृत व्यक्तीचेच लक्षण आहे. म्हणून मनोविकृत व्यक्ती, असामान्य किंवा अपसामान्य व्यक्ती यांच्यात अर्थात कोणताही असा फरक नाही.
दोन्हीच्या विकृतीची लक्षणे ही एकच आहे, म्हणून अपसामान्य वर्तन व्यक्ती म्हणायचे की मनोविकृत वर्तन किंवा व्यक्ती म्हणायचे या वादात न पडता मानसिकरित्या अस्वस्थ झालेल्या वर्तनाचा मागोवा यात घेतला जातो. याचाच अभ्यास व्हावा हे या संकल्पनेवरून स्पष्ट होते. मित्रांनो, ही माहिती होती असामान्यतेचे स्वरूप किंवा मनोविकृतीचे स्वरूप याविषयी. ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.